आई पिंट्या बघ ग, कसा धावत येतोय ग माझा पीटी उषा सारखा.
125. जमलं. 125 नारळ झाले.
पुजारी महाराज, पोरगा सांभाळत नापास झालं हो.
मागच्या वेळेसपेक्षा जास्त मार्क मिळाली ना?
ते कुठलं, अहो 16चं 32 झालं, पण नापासच नव्ह, पास झालं पाहिजे.
हा, बघू करणी धरणीचं काय ते बघू. तुम्हाला बी ना एकदाच खर्च करायला नग. सांच्याला घराकडे या, वार्षिक परीक्षेत एक नंबर पास करून टाक,
मला ऑर्डर देत आहे, मला माहित आहे मी.
हो नक्की नव.
ते लक्षात ठेवा.
हो हो, चल पास तू आता, चल.
हा जा, चला. हा 125.
माझं लेक.
लाला मायला आता हिचा अड्डा जमवलाच वैर.
ओ, नोकरी लागली शाळेमध्ये शिपायाची.
हा आ
अड्डा म्हणे देवाचे नारळ काय घरच्या अड्ड्यावर का आता?
ये तुझ्या, ये देवळात बघतो तुला.
I I I, अगं तुला आलाय झोपाळू. तो नाही देवळात झोपतो म्हणून लोक त्याच्या अंगावर पाणी टाकतात.
हे गप लाला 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 करायला लागलीस का बस.
तुला नाही, तुला नाही,
हे पिंट्या, तिथं काय करायला लागलास र?
नंतर करते फोन.
सगळी मला काय बी चिडवतात, म्हणते ती पाटलाची गाडी आहे, म्हणून मी तुमचं नाव लिहितोय.
असं होय.
हे आहे आय, आपलं पिंट्या बघ किती हुशार, फटफटीवर यांचं नाव काढतोय.
आता गप बस, नाही तर शाळेतून मास्तर नाव काढल त्याच. चल चल ये चला.
लय हुशार आहे ग माझं पोरग.